कोकणातील गणेशोत्सवाची सांगता झाली आणि त्यामुळे गावी गेलेल्या चाकरमान्यांना पुन्हा मुंबईच्या परतीचे वेध लागलेत. परतीच्या प्रवासात या चाकरमान्यांचा गैरसोय होऊ नये म्हणून एस टी महामंडळाकडून मुंबईच्या दिशेनं जादा बसेस सोडण्यात आल्या. तर इथला आढावा घेतलाय आमच्या आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
आता आपण आहोत महाड एस टी आगारामध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय एस टीच्या जादा बसेसचं नियोजन एस टी महामंडळाकडनं करण्यात आलेलं आहे. पुढच्या तीन दिवसात रायगड जिल्ह्यातली वेगवेगळे आगार असतील किंवा महत्त्वाची बस स्थानकं असतील या ठिकाणाहून तब्बल साडेनऊशे जादा बसेस ज्या आहेत त्या mumbai आणि पुणे या मार्गावर सोडण्यात येणार आहेत. यामध्ये आरक्षित आणि विना आरक्षित अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बसेसचा समावेश आहे. आज दिवसभरात तब्बल साडेसहाशे बसेस mumbai आणि पुणे मार्गावर धावणार आहेत. तर उद्या शनिवारी अडीचशे बसेस सोडण्याचं नियोजन एस टी महामंडळाकडनं करण्यात आलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय आज सकाळपासूनच या महाड आगारामध्ये प्रवासी आपल्या बसची वाट पाहत आहेत आणि या प्रवाशांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची काळजी जी आहे ती एस टी महामंडळाकडनं घेण्यात आलेली आहे. प्रफुल्ल पवार, Zee चोवीस तास, रायगड.